आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी अर्जुन कामावरून लवकर घरी येतात. ते सगळे जेवण करतात आणि झोपायला जातात. मनी पुढचा प्लॅन काय करायचा याचा विचार करत असते. आप्पी आणि अर्जुन खोलीत गेल्यानंतर त्यांच्या मागे कदम जातात. कदम आलेले बघून अर्जुन म्हणतात की कदम बोला, काय झालं? कदम म्हणतात की अर्जा आप्पे, मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो काय झालं कदम, अचानक काय? कदम म्हणतात की मी आणि सरकारनं मिळून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आप्पी म्हणते काय बाबा? त्यावर कदम म्हणतात की मी गावाकडची सगळी शेतजमीन अमोलच्या नावावर करायची ठरवली आहे. हे आप्पे अर्जुनला ऐकून धक्का बसतो. ते म्हणतात अहो पण याची काही गरज नाही आहे ना, तो अजून खूप लहान आहे. कदम म्हणतात की हो माहीत आहे लहान आहे, पण त्या जमिनीवर ऑलरेडी खूप जणांची नजर आहे. अमोलच्या नावावर केली तर आम्ही बिनधास्त. हे सगळं मनी ऐकते आणि ती म्हणते की लवकरच काहीतरी करायला पाहिजे. जर अमोलच्या नावावर जमीन झाली तर ती जमीन मला भेटणं अशक्यच आहे. लवकरात लवकर या सरकारसमोर सरकारवर दबाव टाकून शेतजमीन नावावर केलीच पाहिजे. लवकर म्हणे हातपाय उचल, नाहीतर आपला बंट्या कायमच त्या दवाखान्यात सडल, मी त्याला कधीच बाहेर आणू शकत नाही. असं म्हणून मनी तिथून निघून जाते. कदम अर्जुनला समजवत असतात की आम्ही घेतलेला निर्णय कसा योग्य आहे. पण अर्जुन म्हणतो की अहो कदम, पण एवढी घाई काय आहे की अजून तुम्ही, नंतर बघायला येईल की कोणाच्या नावावर करायची ती. त्यावर कदम म्हणतात की नाही अर्जा, आमचा निर्णय झाला आहे, सरकारांना सुद्धा हे मान्य आहे की गावाकडची जमीन सगळी अमोलच्या नावावर झाली पाहिजे आणि हे बघ आम्ही कागदपत्र तयारसुद्धा केलेत. अर्जुन म्हणतो अहो पण हे सगळं खूप घाई होत नाही आहे का, तो अजून किती लहान आहे. कदम म्हणतात की अरे एवढीच काय ती आमची आठवण म्हणून राहील, द्यायसारखं त्याला आहेच काय आमच्याकडे. हे ऐकून अर्जुन आणि आप्पी दोघेसुद्धा त्यांना सांभाळत म्हणतात की ठीक आहे बाबा, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणून ते निघून जातात तिथून. आप्पी म्हणते की अहो पण यांनी हा निर्णय घेतला ते बरं झालं. आप्पी अर्जुनला म्हणते. अर्जुन म्हणतो का, काय झालं? तेव्हा आप्पी अर्जुनला सांगते की अरे आई मला सांगत होत्या की मनी सरकारांवर अजूनसुद्धा दबाव टाकते. अर्जुनला जसं कळतं तेव्हा तो म्हणतो काय आप्पे खरं बोलतेस काय, कधीपासून हे सगळं चालू आहे? आप्पी म्हणते की अरे खूप दिवसापासून चालू आहे, ती प्रत्येक महिन्याला सरकारांकडून पैसे घेते, नाही घेतले तर जेलमध्ये टाकेन, केस करेन असा धमकी देते. तिचा अजूनसुद्धा डोळा शेतावरच आणि जमिनीवरच असणार आहे. ती आधीपासूनच किती लालची बाई माहीत आहे ना.
अर्जुन म्हणतो की ही मनी कुठे आत्ता शोधून काढलं पाहिजे. आप्पीला असं दाखवलं जात आहे मालिकेमध्ये की आप्पीला मनीवर संशय आलेला आहे की तीच मनी आहे हे आप्पीला माहीत झालं आहे, पण हे खरं तर पुढेच कळेल की आप्पीला माहीत आहे की नाही. हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो की आप्पे, मी लवकरच मनीचा शोध घेतो आणि बंट्याची सुद्धा अवस्था कुठपर्यंत आली आहे हे सुद्धा बघतो. आप्पी म्हणते की हो अर्जुन, ठीक आहे, असं म्हणून ते आपले गप्प बसतात. मनी किचनमध्ये जाते आणि पुढे काय करायचं याचा विचार करते. ती रुपालीला फोन करते आणि रुपाली फोन उचलल्यानंतर बोलते की काय एवढा उशिरा फोन केला. त्यावर मनी म्हणते की अगं रुपाली, लवकरच काहीतरी केलं पाहिजे. तुला आप्पे अर्जुनचा संसार नकोय आणि मला सगळी सरकारांची जमीन हवी. आपल्या दोघांचा हेतू वेगवेगळा आहे पण काम एकच आहे. ते दोघं वेगळे झाल्याशिवाय आपल्याला यातलं काहीच मिळू शकत नाही. रुपाली म्हणते की काय, त्या अमोलच्या नावावर जमीन करायची चालली आहे? मनी म्हणते की हो, आणि मला ती जमीन मला हवी आहे. मला माझ्या बंट्याला सोडवायचं आहे, त्याला येड्याच्या दवाखान्यातनं बाहेर आणायचं आहे, बरा करायचा आहे आणि मग आप्पे अर्जुनची जिरवायचं आहे. रुपाली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, जमीन तुम्हाला भेटेल याची मी व्यवस्था करेन. मनी म्हणते की तू काय करणार? रुपाली म्हणते की तुम्ही त्याची काळजी करू नका, जमीन तुम्हाला भेटल्याशी मतलब ना, तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष ठेवा, लवकरात लवकर आप्पे अर्जुनला वेगळं करा. ते वेगळे झाले की तुमचासुद्धा हेतू साध्य होतोय आणि माझासुद्धा हेतू साध्य होतोय. मनी म्हणते की पण रुपाली, मला कळत नाही काय करू. त्या पोरानं आप्पे अर्जुनला एकत्रसुद्धा आणलं आणि आता तर घरातले सगळे अमोलच्या नावावर जमीन करायची म्हणून कागदपत्रसुद्धा तयार केले. मला काहीही झालं तरी ती जमीन जुमला सगळं हवं आहे. ह्यासाठी तर मी सरकारांशी लग्न केलेलं. एवढ्या वर्ष त्या मूर्खाला मी येड्यात काढून धमक्या देऊन पैसे काढून घेत होते, पण एकदा का जमीन त्याच्या नावावर झाली तर मी एवढ्या वर्ष केलेल्याचं सगळी मेहनत पाण्यात जाईल. असं म्हणून रुपाली म्हणते की ठीक आहे, मी करते काहीतरी, म्हणून फोन ठेवते. मनी आता पुढे काय करायचा याचा विचार करत असते. अर्जुन रात्री चिंचुकेला फोन करतो. चिंचुके फोन उचलल्यानंतर म्हणतो की साहेब, एवढ्या रात्री का फोन केलात? तेव्हा अर्जुन चिंचुकेला विचारतो की आर्यानी फोन उचलला होता का तुझा? काही बोलणं झालं का? तिच्याशी चौकशी केली का? चिंचुके म्हणतो की नाही साहेब, ती फोन उचलत नाही आहे माझा, त्यांचा काही कॉन्टॅक्ट होत नाही हो, मला आता काळजी वाटायला लागली. अर्जुन म्हणतो की चिंचुके, एकदा परत एकदा फोन करून बघा ना, तिच्याशी संपर्क साधा, तिला जरा समजवा. चिंचुके म्हणतात की साहेब, हे सगळं तुम्हीच केलं तर फार बरं होईल. त्या आर्या मॅडम माझा फोन उचलणार नाहीत आणि माझं ऐकूनसुद्धा घेणार नाहीत. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे अर्जुन, मी जाईन आर्याशी भेटायला, ती कशी आहे याचासुद्धा चौकशी करेन.
हे आप्पी ऐकते आणि अर्जुनने फोन ठेवल्यानंतर आप्पी अर्जुनला विचारते, काय झालं? अर्जुन म्हणतो की अगं आर्याला जेव्हापासून सांगितले तेव्हापासून ती चौकीतसुद्धा आली नाही आणि फोनसुद्धा उचलत नाही आहे. मला तर आता वेगळीच काळजी वाटून लागली आहे. आप्पी म्हणते की अर्जुन, मी एकदा तिच्याशी बोलू का? अर्जुन म्हणतो की नको आप्पे, तू बोललीस तर वातावरण अजूनच गरम होईल. तिला असं वाटतंय की तुझ्यामुळे आपण दोघं वेगळे झालो आहे आणि वेगळाच काहीतरी प्रॉब्लेम होईल. मी उद्या सकाळी चौकीत जायच्या आधी तिला भेटतो आणि अजून समजवण्याचा प्रयत्न करतो. आपी बोलते की बरं ठीक आहे अर्जुन, तुला कशाचीही मदत लागली तर मला तू सांग. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, असं म्हणून ते रात्री झोपतात. इकडे मोना दीप्याच्या मागं लागलेली असते की तुमचं माझ्यावर प्रेमच नाही, ते भाऊजी बघा कसं वंसांना फुलं देतात, ते बाहेरचं जेवण, आणि तुम्ही मला काहीच करत नाही. दीप्या म्हणतो की अगं मोना, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, तुला माहिती आहे ना तुझ्यासाठी मी चंद्रतारेसुद्धा आणू शकतो. तेव्हा मोना म्हणते की तुम्ही तर शांतच बसा, नसतं बोलता, करत तर काहीच नाही. दोघांचं भांडण चालू झालेलं असतं. मनी त्या कागदपत्रांवर नजर ठेवते आणि ती कागदपत्र योग्य वेळेची वाट बघून तिच्याकडे घ्यायचा प्रयत्न करत असते. ती पूर्ण घरात लक्ष ठेवत असते की ते कागदपत्र कुठे ठेवतात याचा तिच्यावर पूर्ण डोळा असतो. मनीला काहीही करून ती कागदपत्र तिच्याकडे घ्यायची असतात, म्हणून ती पूर्ण वेळ त्या कागदपत्रांवर लपून छपून लक्ष ठेवत असते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.